मित्रांनो, सध्या आपण आहे महाराष्ट्रातल्या सर्वात मोठं आणि मानाचं मैदान म्हणजेच कोरेगावचं मैदान आणि या मैदानामध्ये या वासराने आज धुमाकूळ घातलेला आहे, तो म्हणजे पाखऱ्या. तर त्या पाखऱ्याची आपण एक छोटीशी मुलाखत घेऊ. सर, काय सांगताल, आज हिंद केसरीचं मैदान होतं आणि आज तुमच्या पाखऱ्याने तुमच्या कट्ट्या जेवढे तुम्ही केले त्याच्या चीज करून दाखवलं आज आणि आमचा तुमचा बैल हिंद केसरी झाला, काय सांगताल आज?
आज आनंद वाटतोय आम्हाला, आमचा बैल आज हिंद केसरी झाला आहे. याचं सगळे श्रेय आम्ही निंबाळकर सरांना देतो. त्यांनी हा योग घडवून आला आणि आम्हाला म्हणजे आम्ही निंबाळकर सरांसंग पळणार होतो आज, पण त्यांनी मनाचा मोठेपणा करून आम्हाला मथुर संघ पैरा करून दिला, त्यामुळे आज आम्हाला ही यश आलेलं आहे.
हां हां आणि सर, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कसं आहे, सध्या महाराष्ट्रामध्ये एवढी वासरं आहेत पण पाखऱ्याचं नाव सध्या जास्त चर्चेत आहे, ते कशाचं आहे, ह्याचे श्रेय कोणाला द्याल तुम्ही?
हे श्रेय आमचा घरचा परशा म्हणून बैल आहे, त्याचा गुरु आहे तो, त्यानं बैल शिकवलाय चांगला, तो बैल आता चांगला पळतोय आपला.
अच्छा, आणि सर, जे आजचं नियोजन होतं म्हणजे तुमचं नियोजन आधी झालं होतं ते निंबाळकर सरांच्या बैलासोबत, तर मग सरांनी तुम्हाला कधी फोन करून सांगितलं की बाबा आता नियोजन चेंज करायचं, तुम्ही मथुर सोबत पळायचं तुम्हाला?
काल रात्री फोन करून सांगितलं निंबाळकर सरांनी आम्हाला,
अच्छा, आणि जेव्हा तुम्हाला कळालं मथुर सोबत तुम्हाला पळायचं तेव्हा तर तुमची रिॲक्शन काय होती तेव्हा?
आम्हाला आनंद झाला होता, आनंद झाला होता.
आनंद झाला होता. आता दुसरी गोष्ट म्हणजे मथुर बद्दल तुम्ही काय सांगताल? मथुर
मथुर काय हिंद केसरी तो हायच बैल, हिंद केसरी आणि पब्लिकचं भेताड आहे.
हा, अच्छा, आणि एवढ्या मोठ्या बैलासोबत पळायचं म्हणजे त्याचं एक दडपण पण असतं की बाबा एवढ्या मोठ्या बैलासोबत आपलं वासरू पळतंय, तर आणि हे वासरू तोडीस तोड पळालं म्हणजे एवढी बैल होती पण या वा आता मैदानात आपण बघतोय तर फक्त याच वासराची चर्चा चालू आहे, तर काय सांगतो त्याच्याबद्दल? वासराची तेवढी चर्चा चालू आहे मैदानात.
हा वासरू पळतंय चांगलं, त्यामुळे झाल्या चर्चा.
हा
एक चार पाच मैदानात लगातार वासरानं गोलाल घेतलाय, वासरू पळतोय.
हा म्हणजे त्या दिवशी पण गुलाल घेतला होता, आज पण गुलाल घेतलेला आहे.
हा आज पण
आणि सर, सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आपण सेमी फायनलकडे, सेमी फायनलला एकदम टॉपच्या गाड्या होत्या आणि एकदम आटीतटीची लढत झाली आणि त्यामध्ये आपल्या पाखऱ्या आणि मथुरने बाजी मारली. काय सांगताल सेमी फायनलच्या लढतीबद्दल काय सांगताल?
सेमीफायनलच्या लढतीबद्दल बघितलं तर आमची सहा नंबर तासान कडन गाडी पळाली आणि ते सगळं श्रेय आपल्या मथुरला जाते, कारण त्यांनी कडनी पळून शाना गाडी लावलेली आहे त्यांना.
हा, अच्छा, आणि सर आता बघतोय की सकाळपासून बघतोय की पाखऱ्याला बघायला गर्दी जास्त आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आता पाखऱ्याला मागणी पण आली असेल, तर किती कितीची मागणी आली पाखऱ्याला?
नाही अजून काय नाही आमचं म्हणजे काय बोलणी झालेली काय
नाही आली. अच्छा, आणि म्हणजे अनेक लोकांची असे म्हणजे किती महिने जातात, वर्ष जातात अशी वस्तू आपल्याला लाभायला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मथुर सोबत पण पायरा करायला, तर मथुर सोबत पायरा करून आज आपल्या वा वासराने हिंद केसरी किताब मिळवलाय, काय सांगताल आणि मैदानाबद्दल काय सांगताल हिंद केसरी?
नाही. मैदान आज एक नंबरचं मैदान झालंय, रितसर मैदान झालेलं आहे. यात्रा कमिटीचं आम्ही आभारी आहे आणि चांगल्या प्रकारे नियोजन केलेलं आहे त्यांनी आणि योग्य असं सर्वांना निकाल दिला, असं कोणावर अन्याय केला नाही त्यांनी.
आता सर, तुम्ही पहिल्यांदा म्हणाले की रणजित सरांसोबतच्या बैलासोबत तुमचा पायरा होता, पण तो आज झाला नाही, मग आता पुढे भविष्यामध्ये मैदान कुठल्या जे असतील मैदान त्याच्यामध्ये आपल्याला रणजित सरांच्या बैलासोबत आपल्या पाखर दिसेल?
हा, दिस दिसणार दिसणार.
अच्छा, आणि आता पुढच्या कुठल्या मैदानामध्ये आपलं नियोजन चालू करतोय अजून
बघ होईल नियोजन, करतोय नियोजन.
आज अं, गाडीवरती आजचे ड्रायव्हर होते, काय सांगशाल?
अच्युत ड्रायव्हरने गाडी आज चांगल्या प्रकारे आज हाणलेली अच्युत ड्रायव्हर गाडी.
हम्म, हम्म, हम्म. आणि सेमी ज्यावेळेस सेमी निघाला त्यावेळेस काय वाटत होतं किंवा काय भावना होत्या मनात?
नाही, आज जरा थोडी भीती होती, कारण आपला कोंड आ, mathur ब- आज पहिल्यांदा पळालाय आणि mathur कसा आहे तो पब्लिकचा किंगच आहे तो.
हा
त्याच्यानुसार थोडं आम्हाला जरा थोडी भीती वाटत होती, बाबा आपला बैल मथुरला पुरतोय का नाही, पण चांगल्या प्रकारे गाडी पळाली.
थोडक्यात हा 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 हम्म. आणि फायनलला काय सांगशाल, पाहिली फायनलची व्हिडिओ वगैरे?
नाही, आज फायनल्स काय काय बघितलं नाही.
हम्म, हम्म.
कुठे नियोजन? नमस्कार मित्रांनो, आपण सध्या आहे कोरेगाव मैदानामध्ये आणि कोरेगाव मैदान जे आज गाजवलं ते म्हणजे या बिनजोडचा बादशाह मथुरने. बिनजोडला तर तो महाराष्ट्रभर नाव गाजवतोय, पण त्याने आज एका लहान वासराला घेऊन कोरेगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये आज त्यांनी फायनलला बाजी मारलेली. तर आपण त्यांचे जे आयोजन आणि नियोजन करतात त्यांच्यासोबत बोलूया. दादा, काय सांगताल, आज मथुरने आज आपल्या बाजी मारली फायनलला आणि एवढा हिंदकेसरीचा किताब मिळवला, काय सांगताल?
खरं तर हे मैदान खूप मोठं आहे, अं, कोरेगावचं हिंदकेसरी मैदान. आप अं, mathur मुंबईला गेला होता, आजारी होता, दादा पण तिकडेच आहेत. अं, अचानक नियोजन झालं, काल सकाळी नियोजन झ- नाही परवा रात्री नियोजन झालं आणि काल सकाळी बैल निघाला. बैल निघाल्यानंतर अं, बैल रात्री खूप लेट झाला, बैला थांबाय पण टाइम नव्हता एवढा. आणि अचानक आल्यानंतर अं, तो जो आपल्या बरोबर पळा पळायला बैल आहे पाखऱ्या म्हणून, तो एक आदतमध्ये खूप सुंदररित्या पळत आहे. आणि मथुरचा तर काही विषय घ्यायचाच नाही. mathur काय आधीपासूनच गेले तीन वर्ष लग तीन वर्ष झाले अं, बिनजोडला पळत आहे आ- आणि बि- बिनजोडला पळत आहे. आणि आता आपण सगळ्या पब्लिकनं पाहिलं, अख्ख्या कोरेगावकरांनी, अख्ख्या सातारकरांनी, अख्ख्या महाराष्ट्राने बघितलं की mathur काय पळालं ते.
अच्छा दादा, आणि दुसरी गोष्ट म्हणजे मध्ये आता चर्चा होती की बाबा मुंबईला काय बिनजोड वगैरे आहे त्यामुळे mathur काय कोरेगावच्या मैदानात येणार नाही, पण राहुलभाईंनी इन्स्टावर live सांगितलं की बाबा mathur येणार आहे, तर काय सांगताल त्यावर?
येणारच नव्हता, पण अं, हा? प्रेक्षकांनी खूप दादाला कॉल केले, अख्ख्या महाराष्ट्रातून कॉल आले दादाला. दादाला कॉल आल्यानंतर दादाने निर्णय घेतला की आपला mathur हा हिंद केसरी मैदानासाठी पळालाच पाहिजे, कारण की पुसेगावला पळाला, याच्या आधी माळशिरसला आपण एक नंबर केला, सातेवाडीला पळाला, सगळीकडे पळतो, म्हणजे पळतो तर पळतोच. क- काही जण म्हणायचे तीन फेऱ्याला पळत नाही, फक्त बिनजोडला पळतो, त्यांना असं आतापर्यंत दाखवून दिलेलंच आहे. आणि अं, प्रेक्षणीय लढत ही आपण बघितली सेमी क्रमांक एक मध्ये झालेली, आणि काही निर्णय आ, निकाल आला तोही सर्वांनी बघितला आणि सुंदररित्या गाडी पळली ही.
आणि आता दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा जेव्हा mathur इथं बिनजोडला तर तो नाव गाजवतोच आहे, पण जेव्हा जेव्हा तो तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये येतो, तेव्हा तेव्हा तो म्हणजे एकदम हेच करतो, म्हणजे गुलाल घेतोच, काय सांगताल त्याच्याबद्दल?
गोलाल घेतोच आता आता त्यात काय वादच नाही, कारण की mathur मथुरला जेवढं स्पीड आहे एवढं स्पीड आणि एवढी ताकद मी असं जवळ जवळून खूप बैल बघितली, परंतु मथुर एवढी ताकद ना कुठल्याच बैलांना नाही. म्हणजे असं
अच्छा दादा, आणि कसं असतं, बैला बैला बैल तर पळतो, पण बैलाच्या मागे जे खूप लोकांचे हात असतात बैल घडवण्यामध्ये, बैल इथं आणला तुम्ही, पायरा केला, तर कोणा कोणाचे हा श्रेय कोणाला देताल तुम्ही आज?
खूप खूप आता श्रेय म्हणजे यात सगळ्यात मोठं श्रेय म्हणजे आमचे दादा राहुल दादा पाटील यांचे आहे. त्याच्यानंतर वैभव दादा कदम, समीर भाई नेर, शुभम असतील, गौरव असतील, ह्या सर्वांचे त्या बैलामागे खूप मोठे श्रेय आहे. साखरवाडीची मुलं असतील, सगळं सगळं सर्वांचं बैलाच्या विजयामाग श्रेय आहे. परत आपला मथुर आल्यानंतर आता शिंदेवाडी फाटा म्हणजे शिरवळपाशी शिंदेवाडी फाटा आहे, शिंदेवाडी गाव आहे, त्या गावामध्ये थांबला होता. ते आपले बंडू दादा म्हणून आहेत, त्यांचं पण या बैलासाठी खूप मोठं श्रेय आहे. असं खूप सर्वांचं श्रेय आहे. जे जेवढे मथुर प्रेमी आहेत तेवढे सर्वांचं त्या विजयामागं श्रेय आहे.
आणि आता दुसरी गोष्ट म्हणजे मथुर आला की प्रेक्षकांची एकदम गर्दी होती, म्हणजे सकाळपासून आपण बघतोय प्रेक्षकांचा एकदम गराडा आहे. आता पण एवढी प्रेक्षक लोक मथुरला बघायला आले, काय सांगता त्याबद्दल?
मथुर मथुरचे फॅन्स फॉलोइंग एवढे वाढलेले आहेत की काय बोलायचं नको. आम्हाला आवर्जून म्हणजे असं माणसांना मागे ढकलायला लागतं मग आणि त्यात रागीट आहे ना, त्याच्यामुळे सर्वांना मागे थांबावं लागतं.
आणि दादा
रागीट जर नसता तर आपण त्याला जवळ येऊन सगळ्यांना जवळ येऊन फोटो वगैरे काढून दिले असते. सगळ्यांचा भ्रम हा होतो की मथुरला तुम्ही फोटो मथुर बरोबर फोटो काढून देत नाही, काय काढून देत नाही, पण मथुर रागीट आहे आणि ते तुम्हाला हे मैदानात सुद्धा दिसते आणि मैदानाच्या बाहेरही जे फोटो काढायचे त्यांना पण माहिती आहे की मथुर किती रागीट आहे.
आता दादा तुम्ही भाईंना कळवलं की बाबा आपला आज फायनल झाला?
हा दादा दादा ऑनलाईन बघतच आहेत.
हा, दादांची काय रिॲक्शन होती मग?
दादांचे आता दादांची रिएक्शन काय दादा सर्वांना माहितच आहे काय असणार आहे ते.
अच्छा, आणि दादा ते झरेच्या पाखराबद्दल सांगा, म्हणजे त्या वासराला घेऊन आज मस्त पळाला मथुर, कारण की सेमी फायनल एकदम काटाकीर लढत होती.
आता अचानक नियोजन झालेलं, त्यात आपले हा पायरा म्हणजे निंबाळकर सरांवर पायरा होता झऱ्याच्या पाखऱ्याचा, परंतु सरांनी खूप मोठं मन करून, आता अचानक तर पायरा होणार नव्हता, परंतु खूप मोठं मन करून सरांनी आपल्या मथुरसाठी झऱ्याच्या पाखरा पाक पाखऱ्या म्हणून जो बैल आहे त्या ते वासरू आहे ते मथुरसाठी दिलं आणि ते अत्यंत उत्कृष्टरित्या पळते, त्यात काय वादच नाही.
आता रणजित सरांसोबत बैलासोबत आता म्हणजे सुंदर सोबत सुंदर आणि मथुर आता तीन फेऱ्यामध्ये दिसतील का आपल्याला पुढे फ्युचरमध्ये?
हा दिसणार ना, त्यात काय वादच नाही.
आता दादा मैदानाबद्दल काय सांगताल? मानाचं हिंद केसरी मैदान होतं.
खूप उत्कृष्टरित्या झालं, त्यात काय त्यांना म्हणजे चिडाचिडी असं काही कुठंच जाणवलं नाही अख्ख्या मैदानात.
अच्छा दादा, आणि आता पुढचं मथुरचं काय नियोजन आहे? म्हणजे आता इथं कराड केसरीला तेवीस तारखेला पण मैदान आहे आणि मुंबईला बिनजोड आहे, पण मथुर पळणार कुठे आता नक्की?
आता आता मथुर मुंबईला जाणार आहे,
हा
कदाचित दादा करतीलच, मोठं मैदान असल्यामुळे दादा नियोजन करतीलच. आता दादांनी नियोजन केलं की बैल तेवीस तारखेला शंभर टक्के येईल, दादांनी नियोजन केल्यानंतर.
दादा, आता मथुर आपल्या महाराष्ट्रातल्या सगळ्या बैलांसोबत पळलेला आहे, पण ते एक बैल आहे त्यासोबत अजून मथुर पळलेला नाही, ते कधी होईल ते नियोजन?
हा शंभर टक्के पाळणार आहे. देर है अंधेर नाही.
<laughs> चालेल दादा, आणि फ्युचरसाठी आणि भविष्यासाठी मथुरला आणि तुमच्या सगळ्या टीमला हार्दिक शुभेच्छा.
हा धन्यवाद.